उरलेलं ती घे. काय केलं?
अजून राहते तर.
अजून राहते तर मग कुणाला दिलं?
कालच दवाखान्यात 1300 रुपये गेले तर.
कुणाला गेलं?
मला.
मग अजून कशी नीट झाली नाही भांडायला? हम्म? असं माझ्याकडे रागानं बघितलं म्हणून काही नीट होणार नाही तू.
अहो काल सलाईन लावली, गोळ्या आणल्या, बाजार नव्हता काय, बाजार घेऊन आली या. का उगा येड्यावानी करताय? आवाज तर माणसाचा बघाव देव. हा.
बरं, किती पैसे उरलेत सांगते ना.
शेळीचं काय नाही तर उरलं पैसे.
मग काय तू आजारी पडली, 1300 रुपये ते 8,500 रुपये गेलं का?
कोण म्हणलं 8,500ला शेळी इकली?
किती लिखली मग?
शेळीला 8,500 देते ती.
मग किती दे, दोन का चार?
4, 4.5ला दिली शेळी.
अगं ज्या ते व्यापाऱ्यांनी नेली ती व्यापारी माझ्याकडे हाय फोन नंबर, त्यानं सांगितलंय मला 8,500ला तुमची शेळी आणली म्हणून. आणि तुम्हाला सांगते का 4,000 लिखली?
त्याला घ्या बरं घरी बोलवून तुम्ही माझ्या देखत.
घरी घ्या पर बोलवून म्हणजे ह्याच्या आधी आपण त्याला दिलती का नव्हती काय करड फिरड?
घ्या बोलवून त्याला. तुम्ही घ्या की त्याला, विचारते मी कितीला इकली आणि कितीला नाही.
भारी आहे की. दुसऱ्यांची इकती 10-10 हजारानं हा, आणि तुझी इकती 4,000ला.
तुम्ही असं लोकांचं ऐकूनच घरात धिंगाणा करता, लोकांचं ऐकूनच, लोकांचं ऐकूनच घरात धिंगाणा करता. तुम्हाला दुसरं काय नाही, तेवढंच पाहिजे.
लोकांचं ऐकून काय तर थोडेफार तरी कळाय पाहिजे का नको तुला काय?
पण अजून राहते का पैसे? आ.
अजून राहते तर मग काय केलं काय तू? मला तर रुपया दिला नाही, मी तर तुझ्या रुपया मी देत नाही ना. तुम्ही केलेलं खातोय का काय?
अव घरात लेकरं आहे ती दोन, काय लागतंय का नाही?
मग लेकरासनी काय शाळेला जाताना 100-100 200-200 रुपये दिलं काय तेव्हा पैसे संपलं म्हणायला?
100 आणि 200 रुपये दिल्यावर पैसे संपतात काय?
मग झालं काय नेमकं पैसे?
गहू हे आणलं, गहू नव्हतं म्या. आ.
गहू नव्हतं, गहू आणलं.
काय एक लागत नाही. महिना झाला तुम्ही काय आणताय का घरात?
बरं, काय काय आणलं?
काय बघितलंय
बरं, महिन्यात तो 8,500 रुपये घालवलं काय?
तुम्ही? अजून पण तिथंच येताय. 8,500ला शेळी नाही ऐकली.
अगं ध्यानात घे, मी ज्या वेळेस महिन्याचं रेशन भरवत होतो तेव्हा 4,000चा बाजार आणला तर महिनाभर पुरत होता. आणि आता तुझ्याकडे कारभार आल्यापासून तू जर 8,000 रुपये महिन्याला घालवत असली काय करायचं?
ओ मी कारभार नाही, तुम्ही तसलं बोलू ना मला. कारभार आणि फिरभार मी तसलं काय करत नाही.
मग काय करते?
मला तसलं बोलू नका.
बर,
एवढं तुम्हाला वाटतंय ना, मग तुम्ही बघा की चालवा, कशाला दुसऱ्यालाही करताय बोलताय.
काय दुसऱ्याला बोलताय?
आ.
मग तू पैसे द्यायचं ना बघा म्हणा, घरात बाजार नाही आला, दिला असता ना आणून.
बोलाय नीट आहे का तयार तुम्ही?
हा, भाकर तुकडा मटण माझ्याकरता करा म्हणल्यावर जावा, जिथं खाताय तिथं खावा म्हणून सांगताय.
बोलाय तयार आहे का नीट?
औ
तुम्ही कसं झालंय, चांगलं जर तुम्हाला बोललं तर तुम्हाला वाईटच वाटायला लागतंय. मला ही वाईटच बोलते ती असं वाटतंय.
अरे तुम्ही सरळच बोलत नाही.
सरळ बोललं तर बोलाव ना माणसानं, तुमचा शब्द सगळं आडवा इथं.
हे बघा, मला एक तर अशक्तपणा आहे, मला बोलायशिवाय ताकद नाही तुम्हाला.
कशाला अशक्तपणा आला?
तुम्ही तंडू नका मला बिनकामाचं, खरंच तंडू नका.
आता चांगले 2 सलाईन लावून आले, भयान सांगितलं. हा, मग 2 सलाईन लावल्यावर 2-4 इंजेक्शन नीट झाली नाही तू अजून.
लगेच नीट होतं काय माणूस?
मग किती महिना 2 महिने नीट व्हायला लागते का?
हवा मी नीट राहून द्या, नीट होऊ द्या, नाहीतर काय व्हायच ते होऊ द्या. मला काय आडवं बोलू नका.
तुला कोण आडवं बोलतोय? मी सुटसुटीत तुला हिसाब विचारतोय. मी काय तुला शिवे दिले त्या का आडवं बोललोय काय?
आजच पण आजच कुठनं आलं ध्यानात हिसाबाचं?
तू कशा पाय असं करते म्हणलं. आता माझ्यापासलं पैसे संपले तर म्हणलं काय तर जाऊन आणावं गहू तांदूळ खायला.
तुम्ही काय केलं ते खाताचं पैसे काय केलं? संपलं काय ती तुमच्यापासलं?
हा, ती संपली की संपली.
संपलं ना, म्हणून आता हे मागं लागला होय माझ्या.
हा, काय असलं तर 1000-500 दे की.
आवा
धाब्यावर जायचंय ग, भूक लागली खायचं आहे, पोटात अन्न नाही कालच्यापासनं.
किती दिवस धाबा असते तर
पैसा आहे तर तोपर्यंत धाबा आहे
तिथं धाब्यातच जाऊन राहायचं, मग म्हणायचं मी काम करतो, मला द्या खायला.
असं म्हणायचं होय. मग लगा अशी आपल्याला कोण कामाला ठेवायची नाही ती.
का ठेवत नाही ती?
हा, नुसतं खायापुरतं काम करायचं म्हणलं कोण कामाला ठेवायचं?
मुबलक काम करायचं. तुम्ही कामाला जावा, नाहीतर जाऊन त्या धाब्यात राहावा, मला काय बोलू नका.
मग दे म्हणलं तुला 400-500 दे, लय नको.
रुपया सुद्धा मागायचं नाही मला.
म्हणजे पैसे तुझ्याकडे आहेत, तू इतक्या उशीर खोटं बोलली.
असो नाही तर असो, नाही तर नसो,
असू नाही तर नसू, म्हणजे
रुपया सुद्धा मला मागायचा नाही.
तू पैसे देणार आहे का नाही? नीट काय
तुम्हाला काय करायचं ते करा. काय मी रुपया सुद्धा तुम्हाला देणार नाही.
मी तुला नीट सांगतोय, बऱ्या बोलानं पैसे देणार आहे का नाही?
काय दिला असतं, दिला असतं पैसे मी तुम्हाला.
हा, हम्म हम्म.
तुम्ही जर नीट असताना तर पैसे मी सगळं दिलं असतं तुम्हाला.
मग काय आता मी आडवा झोपलोय का? नीटच आहे मग.
आडवा झोपायचं नाही, तुमचे चलंत्रणच नीट नाही ती.
त्याच्या आईला केलं तर नीट नाही ती, म्हणजे काय माझ्या अंगात भूत शिरलंय? मी उड्या हाणतोय का मला पक पिक फुटले ती? काय होतंय काय नेमकं मला?
तुम्ही उठान जावा बाहेर,
उठान जावं बाहेर म्हणजे
बसू द्या मला उगं शांत. माझ्या एकतर हातापायात मुंग्या निघते त्या.
मग तुझ्या झाडा सावली खाली निवांत तिकडं रानात बसा, कुठं बसायचं तिथं.
तुम्हाला काय माझ्या संग भांडणं केल्याशिवाय ती दहाव्यातला अंजिरत नाही काय की?
आता धाब्याचं आहे पैसे नाही तर तुला खोटं नुसतं म्हणलं, अगदी 400-500 धाब्यात जेवायला जायचं आहे. धाब्यात तोंड बघून मला वाटतंय माझ्या जीवनात 10-12 वर्ष झाली असतील धाब्यात तोंड बघून.
किती खरं बोलतंय माणूस, कसा विश्वास तर ठेवावा. नीट अजून पण सांगते, नीट राहावा, नीट बोला. हा ह्या आपल्या प्रपंचात सुखी समाधानाने राहावा, येड्यावानी करू नका.
याच्या आधी रुपया आला तर हातात आणून देत होती, कधी रुपया दाबून ठेवला नाही. आणि आता मागा पैसे मागले तर म्हणती नाही, परत म्हणते असलं तर देणार नाही. काय लगा हो, हेच का खरापणा तुझा?
आणि तुमचा किती खरापणा आहे? तुम्ही 4 महिने पैसे घेऊन शिना तिकडं चांगली आयुष केली, तुमचा किती खरापणा आहे?
मी काय केलंय? मला सांग.
परपंच दोघाचा होता ना, दोघाचा होता ना परपंच.
मला सांग, आपली महिना झालं भांडणं चालू आहे ती किंवा 1.5 महिना झाला.
हा हा 4 महिने तेव्हा सांगायचं तोंडात ना आलं नाही तुमच्या.
पैसे घेतले तर कधी? 4 महिन्यापूर्वी. हा, मग 4 महिन्यापूर्वी मी पैसे घेऊन कुठं दिलं काय तुझ्या ध्यानात नाही?
आ तुम्ही एका शब्दानं मला म्हणला का मी खाताचे पैसे घेतले तर खात इकला, एका शब्दानं तर मला म्हणला.
मागल्या 2-2.5 महिन्याखाली, 3 महिन्याखाली सण कोणचा होता?
कोणचा होता?
हं?
कोणचा होता? सक्रात काय?
सक्रातीला लगा अजून पुरतं महिना झाला नसेल. हा, मागल्या 2-2.5 महिन्याखाली दिवाळी होती, दिवाळ काढाय आली होती.
हम्म हम्म काय तुम्ही पोरासनी कापड आणली तेवढी का मला काय काय आणला नवा जुना?
पोरांना कपडा लत्ता ही. हा, आणि घरात बाजार.
काय हो तुम्ही सारखं ते बाजाराचं टोमणं आणताय, किती लागतोय बाजार मला?
हा, 4-5 हजाराचा सणाचा बाजार आणला, ती बी नीट केला नाही.
आ नुसतं करून घालते की तुम्हाला. लय चांगलं तुम्ही ध्यान ठेवताय, सांभाळताय, लक्ष देताय.
आता काय तुझ्या लक्ष दे, काल तुला उठून चल बाई दवाखान्यात नेतो म्हणलं तर माझ्या संग आली नाही.
आवाज कसं कुचकं बोलून काय, कुचकं बोलून काय
हा, एवढं एवढं गुण चांगला आहे तुझी. कुचक बोलून कुठं तुला दवाखान्यात नेऊन आणतो म्हणलं होतं, चल तुझ्या तुझ्या कामाला तुझी तू बघ.
मग?
हं? आली माझ्या संग नाही.
आली असती की एका पायावर आली असती, नीट जर बोलला असता.
कालच्यापासून गुराचं काय बघितलं?
अहो माझा जीव जरी चालला तर तुमचं काय कामच करत बसू काय मी?
मग आणले ना गुराला माझी मी, ऊस आणला, कट करून टाकला, पेंडी जाडलोट शान घाण बघतोय ना माझी मी.
हा बघायचं मग.
हा, मग दे की 200-400 रुपये दे.
कशाला लागायचं 200-400?
खर्चा खिशात पैसा नाही आज, कसं तर व्हायला लागले.
अहो 200-400 काय तुम्हाला ते आहे तर तेवढं सगळं देते, पण तुम्ही नीट राहणार का पहिल्यासारखं?
मग आता काय मी पिऊन पिऊन आलोय, आडवा फिरवा पडलोय काय कुठं? का कोणाची तुझ्यापर्यंत भांडणं फिरणं आणली ती? हा,
कशाला पाहिजे तर 200-300?
लगा खिशात पैसा नाही, येड्यागत व्हायला लागले. नीट प्रेमानं पैसे मागतोय 200-400 रुपये दे म्हणून.
तसंच प्रेमानं जर मला काल दवाखान्यात घेऊन गेला असता.
मग तुला प्रेमानंच काल दवाखान्यात चल म्हणलं होतं. तुझ्या अंगात थेटाय त्याला कुणी काय करावं?
तुम्ही तिथंच येताय, तुम्ही बोलणार माझ्या संग, मग जावा कुठं तर निघून.
हा, जावा कुठे.